Furniture करताना नेहमी तर उत्तरेकडची बाजू नेहमी रिकामी ठेवावी, हलकी ठेवावी.
ओके.
त्या ठिकाणी काही जड Furniture, जड सामान नको. शक्यतो जड जे जड ज्या गोष्टी Furniture वगैरे असेल ते साऊथ, दक्षिण, पश्चिम या ठिकाणी असाव्यात.
ओके.
अ, आणि Furnitureचा रंग म्हणजे एक आपण म्हणतो ना सनमाईक निवडताना त्याचा रंग, तर त्याचा रंगही कारणीभूत आहे. उत्तरेला उत्तरेला कुठलाही अ, त्याचा शत्रू रंग नको, म्हणजे लाल रंग नको, पिवळा रंग नको, पूर्वेला अ, काळा रंग नको, पश्चिमेला हिरवा रंग नको.
ओके. तर हे सिंपल पॉइंट्स आहे की जे आपण Furniture
Furniture करताना रंगांचं खूप महत्त्व आहे, कारण की त्या त्या दिशेचे रंग ठरलेले असतात. समजा चुकून आपण उत्तरेमध्ये पिवळा रंग दिला तर त्याचा इम्पॅक्ट नक्कीच होणार घरामध्ये. समजा पूर्वेला जर काळा रंग दिला तर त्याचा इम्पॅक्ट नक्कीच होणार वास्तूमध्ये.
बरोबर.
समजा दक्षिणेला जर निळा रंग आला तर त्याचा इम्पॅक्ट नक्कीच होणार, किंवा मग पश्चिमेला हिरवा रंग आला तर त्याचे वाईट परिणाम हे त्यामुळं रंग निवडताना खूप काळजी घ्यायला हवी Furniture करताना.
होणार. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी YouTubeवर जाऊन Banter With Cheytan search करा.